महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन उत्पादकांना केंद्राचा मोठा दिलासा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाला यश. राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालेला आहे. केंद्र सरकारने पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि SCCFच्या खरेदी केंद्रावर खरेदी केलं जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत 4892 प्रत्येकी क्विंटल एवढी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली आहे आणि यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारमधील नेत्यांसोबत केंद्रामध्ये पाठपुरावा केला आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाला यश मिळालं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.